आयला बाप गेला पुचकाटून, एकूण ती एक आई, तिलाही नेम त्रास दिलाय. त्या मायला जाऊ यांना ना धाकच राहिला नाही. हा उठतो, भोंबा मारीत गावात जातो.
हे कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली.
भाऊजाई उठती आणि आईला त्रास देते.
हे धरू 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 पळू नका ग, गुलू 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 बोलू नका ग. हे दादा काय आहे का?
नाही, मी गेलो.
नाही, तू डोक्याला हात लावून बसला म्हणून.
नाही, मी गेलो, स्वर्गात गेलो.
मग काय झालं काय?
अरे पिन्या, तुला काय अक्कल आहे का?
दादा, तुला मी काय बोललो कधी? शब्द नाही आपला. केलं तर केलं.
विसरला का?
काय झालं?
विसरला?
आणि तू काय केलं माझ्यासाठी?
कोणासाठी?
माझ्यासाठी.
अरे बापानी केलं, आपल्या आईनं केलं, आपल्या दोघांसाठी.
हा, मी केलं ना.
मग बायकोचं ऐकून तू जर आईलाही त्रास देतो, भाऊजाईलाही त्रास देतो, पिन्या तुझं काय चाललंय नेमकं?
तुला वहिनी बोलली का काही?
कोण?
वहिनी बोलली?
वहिनी काय मला खाऊन बोलन?
नाही नाही, तू काय बोल राहिलं कोणाशी? ए ए.
ए सुधीर आहे का तू?
ए, नीट बोल.
तू सुधीर आहे का?
आणि तुला एक काम करू का, सांगू का? मला कोणचा राग आहे माहिती आहे का?
सांग.
तो गावातला तो बाळ्या टकल्या नाही का?
हा.
तो मला म्हण तू जमीन वाटून घे त्याच्याकडून, लई बेकार येतो.
मग तू जगाचं ऐकून घर फोडायला लागला का?
मग काला ठेवतो तुला?
कोण?
अरे तो मा नाच घातला ना.
आणि तुला काय देतो वापायला दारू प्यायला?
कोणाला?
नालायकाच्या.
हा? तू राती काही गुढीचा मूत प्यालता काय?
हा? हा? कोण?
तू.
मी गुढी संमत केलतो?
काय बोलतो दादा?
हा?
हा?
तू बायकोला पाहिजे होता का?
कोण?
गुढी मूत.
बायकोला काल पाजू माय?
मग बायको काय माहेर चढून देतो काय? वरून वरून चढव.
हा, तूही चढव ना माव.
वरून हागव नाही, हागायला लाव.
माव चढव.
हागायला लाव ना वरून.
हा, काय बोकतो न काय वागतो?
हा?
हा?
अरे काय बॉम्बा मारितो गावात?
सगळ्या अरे ए मामूला आहे तू. मी अख्ख्या युट्यूबला आलो. मला ते मधु कुठे माहिती आहे की सायकेडकर, त्यांनी मला कुठची कुठं नेलं.
हा. हा.
तू आत्ताच आहे रे गांडू.
ए नालायका, मी तुझ्या अंदुगर जन्मेले.
हा, आणि तुला काय करता आलं?
कोणला?
काय आलं?
आणि तो काय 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 घंटा हलवला काय जगात?
हा? हा, ते हलावलं म्हणजे मी आज कुठे याचा विचार कर.
कोण? अरे दे सोडून.
हा, तुला पाणी उचला ना असं गापक्यानं उचल. तुला आंघोळ घाली.
माझ्या भांड्याला हात लावू नको.
हा, तुझ्या बापान ठुले का?
तुझ्या बापाचे नाही ते.
बापाय तोच गाळा दाबून मारला.
कोणा?
तो हा.
म्या?
मग त्या माग माऊत काढलीच, मी नाशिकला होतो.
नालायकाच्या पोटच्या, नीट बोल.
तूच नालायकी.
हा? तुझ्या आईला विचार.
हा, ती म्हातारी सोयीची का? ती तो कुणाची? हा.
म्हातारी?
हा.
माकून.
अरे तुम्ही 6 महिने म्हातारा गेलं तर मला तुम्ही भाकरी नाही दिल्या.
आवाज काढू नको.
काय करशील?
काय करशील? मी माझा वायदा आहे.
काच वायदा आहे?
तुला सुधरायचा.
हा.
हा. अरे तू नीट वागला ऐक ए.
अरे तूच गुजरला आणि मला सुधराय चालला.
गप! आवाज करू नको.
नाही तर ए.
मूर्खाच्या पोटच्या.
ए नाही का?
गप ना.
जेवायच ते होईल.
या बाय मुस्काट फोडी.
कोणाचं मा?
भावाचं ऐकत नाही का तू?
नाही ऐकायचं.
हा?
बोल. नाही ऐकायचं.
नाही ऐक मग काय करायचं तुला शेवट?
हा.
काय करायचं?
मला वाटूनच दे आता.
कोणला?
मला.
नाही दे जा.
हा.
जाऊ आपल्या आई देणं वाटून दोघांना तेव्हा घेऊ.
हा. ती आईला बोलव.
गप!
बोलव.
तू बनव तुला गरज असली तर.
ए ब ब ब.
काय खाऊन येईल ब?
काय वा? काय करू राहिले इकडं तुम्ही?
इकडे ये ग. याच लई दुःख राहिलं.
पण म्हातारीच्या दारात यायला लावलं होतं का मी तुम्हाला?
याच मातीडच बजेट झालं असं.
काय झालं हो अण्णा?
अगे ये नुसतं मग ते खाल्लं वा मग नाहीच म्हणतो वाटा द्याय.
तुझ्या नवऱ्याला सांगतो आता. तुझ्याच नवऱ्याला सांगतो काय.
काय?
मग नेमकं तुम्हाला काय करायचं, वाटून घ्यायचंय का नेमकं काय करायचं?
घर वाटून घेतलं ना आता.
मग काय?
हा.
हा, भांडे वाटून घेतले ना.
हा.
काल माझ्या संग मोठी बाई या पातेल्यावरून भांडली.
अरे भांडले असं.
हा, मग आता मग मला वावर वाटून द्या.
मग देतो वाटून, पण काय त्याला पॉईंट आहे का नाही त्याला?
लगेच द्या. कायचा?
काही नाही आहे का नाही?
नाही, लगेच द्या ना.
हा काय बोलतो मग?
मग तुम्ही काय बोलू राहिले?
हे बघ, जमीन माझ्याही बापाची नाही, त्याच्याही बापाची नाही.
हा. नाही, मग का तुम्ही का दुसरा पाहिला होता का?
ऐकून घे, जमीन दोघांच्या बापानी कमावली.
पोटाखाली येईल काय? नाही, मला वाटलं पोटाखाली येईल काय.
ऐकून घे, जमीन दोघांच्या बापानी कमावली, पण बाप माझा मरून गेला, आमचा बाप मरून गेला, आमची आई जिवंत आहे.
हा. हा. हा.
मग आतापर्यंत आमची आई जिवंत आहे ना, तोपर्यंत आमच्या आईचं मन आम्हाला खुश ठेवायचंय.
ए तू ठेव. तिनं मला कधी काय दिलं खायला? हा, आला बोकतो दिल कान पट.
जन्म दिलाय तुला एक फटका लावीन.
शांत बसा.
ए जन्म दिला ए. अरे मी काही काही ठिकाणी असं म्हणतो, आई सारखे थोडं दैवत जगत दुसरे नाही.
ग बसा ना तुम्ही. अहो ग बसा ना.
आई आम्हाला जन्म दिला, माऊलीचे उपकार फिटायचे नाही. अरे ती माबद्दल चांगली.
मग अशीच आई, मग असाच गु खाय, असाच गु खाय, गु खाय जगात.
अ जरा कमी हे करा, शांत बसा. या अशा चावळ्यामुळे त्यांनी ना चव घेतली आपली.
एवढं तर कळत, आईचे उपकार फिटणार नाही.
चव घेतली चव.
बोलवून त्याच्या बायकोला.
मग आईची इज्जत घालितो का? हा?
त्याच्या बायकोला बोलव.
त्या बसल्या असं घरी आता गोदडी.
आ तिलाही शहाणपणा करते ना.
अण्णा गपचिप घरी जा निघून, ते मा नंतरच नंतर पाहू. मी आणला नाही ते घरी, मी यांना पाहायला आले होते.
अरे हा जेव्हा पाहता मला गावात जर गेलो ना, कुठे गलीत भेटलं का, हा डायरेक्ट मला ना दोन मित्र गोळा करतो आणि डायरेक्ट मला मध्ये घेतो आणि डायरेक्ट माझी इज्जत घालितो.
मग बरोबर आहे, इज्जत घालायच्याच लायकीचे तुम्ही दोघं पण.
आणि तू आकडे खेळतो तवा चालत का?
कसं काय
ग बसा ना.
हा.
ग बसा.
आला बुकतो सांग ना तुझ्या आईला सांग.
दाब्यावर मटण खातो, दारू पितो, कळत का?
हा, कोणाला मारतो तू?
अहो ग बसा ना, काय तरी भुकू राहिले अण्णा तुम्ही तरी.
कोणाला मारतो?
शांत बसा ना.
थांब ग.
वहिनी याला, वहिनी याला सांग बरं का.
अहो मागं व्हा ना.
यायचं येड रताळू.
अहो मागं व्हा ना गपचूप.
ए लाल गाजरा, वय तिकडं,
ए डावल्या गाजराच्या निडवल.
यांचं
वय तिकडं.
आ,
अहो का बसा ना, काय तरी तुम्हाला खाजून अवधान येऊन राहिलं.
तोय दात पडले तुला.
अरे गप नाही मूर्त्या, मुतडा पिऊन येतो तुला फार सुधराय ना का वय ना घरी मुतडा प्यायल्यावर तुला जमीन दिसत.
जाय ना मरणा तिकडे जाय ना घरात, होय ना.
ए कोणाला बोलतो?
ना तुम्ही थांबा,
तुला बोलतो तुला,
हा पिस्तुल्या.
घरी चला, घरी चला.
वय जाय घरात, वय वय.
अहो घर, अहो चला ना घरी.
तू अगं पाहू थांब रे, या बघ.
अहो मरशाल ना, चला ना घरी, व्हा ना घरी गपचीप.
हा एक इटाचाच गार करून टाकीन तुला. या आईला उठायचं सुटायचं. हा परपंचाचा अक्कल नाही, गु खाची अक्कल नाही. त्रास द्यायचा आईला, त्रास द्यायचा भावाला, त्रास द्यायचा भावजाईला, त्रास द्यायचा. हा तुम्ही ना आता फक्त तुम्हाला दाखवतोच मी, तुमच्या कायद्यावर बोट होतो मी आता. हा आला आपण मग आपलं नाव बदलून ठेवी. बर यांना दारात येऊन द्यायचं नाही परत.
अजिबात नाही तर त्यांना अजिबात येऊ नाही द्यायचं.
हा अरे तो तू एवढं केलं, एवढं कष्ट केलं, एवढं कष्ट केलं, हा आणि यांना खाची अक्कल नाही राहिली.
हा तरी जाणीव नाही, तरी त्यांना जाणीव नाही. मग काय,
हा हे तुझ्या बरोबर आम्हाला त्रास.
मग काय?
माझ्याकडून काय चुकलंय का?
नाही नाही,
हा जातो गलीना जातो, भोंबा मारीत येतो, नाचत येतो, डॅन्स करीत येतो.
तो येतो पिऊन.
हा याला दाखवतोच थांब,
जमीन वाटून घ्या.
याला दाखवतोच थांब.